राशन कार्ड लेके ना.
त्यात आता आयफोन आहे बाबा.
पैसे दिले ना.
पैसे दिले तो नहीं कर सके बोलेगा फिर. हाँ? तो हाँ बोले तो बोले, मेरा नाम कम हो जाएगा बोले. ऐसा ऐसा कैसा क्या नाम होगा?
नाम आएगा.
नोंदणी APL ची सुद्धा नोंदणी होते.
APL ची सुद्धा नोंदणी होते, त्याला धान्य मिळत नाही.
आलं का लक्षात? त्याला धान्य नाही मिळत. रजिस्ट्रेशन होतं पण त्या धान्य नाही मिळत जोपर्यंत.
धान्य सुरू करायला
मग त्याच्यासाठी तुम्ही तिथे ते काय असं हे भरून द्या ना, हमी पत्र भरून द्या.
साहेब, भरपूर हमी पत्र दिले आम्ही. तिथे कॅम्प पण झाला होता.
मग मला काय म्हणायचं?
वर्ष नाही, तुम्ही आता जे मला नव्यानं सांगताय ना, की याच्या पहिले वर्षभरा पहिले कॅम्प बी घेतला होता आपण.
तुम्ही जरी केला असेल तर जोपर्यंत ते तहसीलदार संबंधित तिथं ऑर्डर करणार नाही तोपर्यंत इकडे येणार नाही.
तिथूनच चालू द्यायचा करा. तो पुढे यायचं, ये रे इकडे. 200 रुपये खर्च करून बिचारा आज जर तर मजूर आहे, सकाळपासून संध्याकाळ घरी थांबायचा का? म्हणजे हे यांना फिरायचं, आता यांना भेटते ठीक आहे, बाकीच्या घरी आहे त्यांना भेटत नाही आहे ना. बऱ्याच 70% लोक आहे की जे गरीब मजुरी करणारे, त्यांना धान्य भेटत नाही आहे.
साहेब, मजुराला मिळत नाही, गरिबाला मिळत नाही, पण त्याच्या घरी 15 एकर शेती, पेन्शन.
हा जो विषय आहे, तुम्ही हा संबंधित जे तहसीलदार आहे हा त्यांच्याकडे
नाव द्या ना.
नावं काढा ना इथून.
कंप्लेंट
केली तर आधार कार्ड सगळे, आधार कार्ड.
तुम्ही जबाब नोंदवून घ्या म्हणून मी तुम्हाला बोलतोय.
साहेब, आधार कार्ड काय काम करतं?
एक अर्ज द्या ना सर, सगळ्यांच्या नावाने. ते लोक धान्य घेतात, 50 एकर शेती आहे, 30 एकर शेती आहे, गाडी आहे, बंगला आहे.
पेन्शन आहे, पगार आहे.
लावून तुम्ही सर्व
त्यांना त्यांना मिळेल.
अहो, तुम्ही आणि आधार कार्ड तुम्ही जॉईन करता की नाही, तेव्हा त्याचं येतं की नाही, हा एखादं काय याचं कुठे किती उत्पन्न आहे म्हणून.
मग ते आधार कार्ड देणार पडतं शिकायला, अर्ज करणं पडतो.
दिला का रे आधार कार्ड आणि ते?
नाही, एंट्री करतील त्याचे नाव
देना
दुसरं हा मग.
स्पेशल तुम्ही आम्हाला 3 दिवस आधी वरणगाव द्या असं म्हणणं आहे आमचं.
ते साहेब सांगितलं ते होते. आम्ही
वरणगावचा एकदा निपटारा अडीचचा करून द्या.
तहसीलदार को कंप्लेंट करायची.
कार्ड धान्य दुकानावर गेल्या अनेक महिन्यापासून राशन दुकानावर खूप गर्दी होते आणि धान्य बऱ्याच लोकांना मिळत नव्हतं. त्यासाठी सर्व अधिकाऱ्यांना भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आपण काल परवाच निवेदन दिलेलं होतं. त्या माध्यमातून आज या ठिकाणी सरकारी अधिकारी येऊन त्यांनी त्या धान्य दुकानाची चौकशी व पाहणीची सुरुवात केलेली आहे. म्हणून तरी त्या अधिकाऱ्यांना आमचं एक सांगणं आहे की ह्या ठिकाणी अनेक लोकांना धान्य मिळत नाही, बरेचसे लोक लाईनमध्ये राहते आणि एका एका मालकाकडे चार चार दुकानं, त्या धान्य घेणाऱ्या लोकांची खूप फजिती होते आणि ते दिवस दिवसभर, पूर्ण दिवस दिवसभर ते लाईनमध्ये असतात. त्यांची मजुरी टाळून, मजुरी पडून सुद्धा 400, 300, 200 रुपये जो काही गरिबाचा रोज असतो तो रोज टाळून पूर्ण दिवसभर लाईनवर उभं राहावं लागते. तर ह्या गरीब लोकांवर जो अन्याय होतो त्या अधिकाऱ्यांनी तो तो न्याय दिला पाहिजे. ह्या माध्यमातून सर्व या ठिकाणी आज आम्ही सर्व अधिकाऱ्यांपर्यंत तो विषय पोहोचवलेला आहे. म्हणून अधिकाऱ्यांना आमची एक विनंती असेल की साहेब, एक मालक एक दुकान, एका दुकानाला एकच मालक पाहिजे. एका एका मालकाच्या नावावर चार चार दुकानं आणि ते वाटप कसे करत असतील, चार चार ठिकाणी, चार पाच पाच ठिकाणी लाईन कसे लावत असतील, ते गरिबाकडून तुम्ही जाणून घ्या. इथे उभं राहून आज वाटप चालूच आहे, त्या माध्यमातून लोकांना जोडून माहिती घेतलं तर बरंच होईल. परंतु आम्ही ज्या ज्या वेळी येतो त्या त्या वेळी आम्हाला दिवस दिवसभर या ठिकाणी लाईन पाहायला मिळतं की दिवसभर लोक आपली मजुरी टाळून साहेब, मजुरी पाळून 200, 400, 500 रुपये रोज मिळून दिवसभर लाईन लावावं लागते, त्यांचे नंबर लागते आणि परत त्याला दुसऱ्या दिवशी यावं लागते, परत दुसऱ्या दिवशीची ते मजुरी पडते. तर ह्या गोरगरिबावर अन्याय आहे. आणि ज्या राशन धारकाकडे ज्याचं दुकान असेल त्यांना एक दुकान एक मालक करा, कारण एका एका नावावर चार चार दुकानं आणि चार चार ठिकाणी ते वाटप बरोबर होत नाही आणि त्यांना लाईन सुद्धा लागत नाही, वाटप पण ते व्यवस्थित होत नाहीये आणि वेळेवर होत नाही. वेळ कसा असला पाहिजे, वेळ त्याचा काहीतरी तिथं तारीख दिली पाहिजे. आपल्याकडे 1000 राशन असतील, 1000चा नंबर 500च्या आजची संख्या आज, 500च्या नंतरची संख्या उद्या, अशी 1200च्या 1000च्या पुढची संख्या परवा, त्यांना वेळ दिला पाहिजे बरं, जेणेकरून तेच लोक येतील. आणि ज्या वेळेस आपण तारीख देत असतो, साठा आपल्याला मिळतो, परंतु ते साठ्याच्या डिक्लेअर होतच नाही, माहितीच पडत नाही धान्य घेणाऱ्यांना किंवा ह्या तारखेला वाटप होतंय. कोण्या वक्ती कोणती तारीख ठेवतात तर कोण्या वक्ती दुसरी तारीख देतात. ते धान्य घेणाऱ्यांना माहिती नसते. ते काही धान्य घेणाऱ्या बिचारे येता बी नाही, बरेचसे गरीब गोरगरीब ते वंचित राहतात धान्यापासून. त्या लोकांना सुद्धा या ठिकाणी तुम्ही ते तारीख दिली पाहिजे. आणि ते काही असेल जे आपल्याकडे 1000 संख्या असतील, 1000च्या संख्येनुसार 300ची आजची वाटप, 200ची कालची वाटप, 500ची परवाची वाटप, अशी तारीख होईल प्रत्येक आमच्या वरणगावाला. तरी तुम्ही नियंत्रित करा सर्व दुकानदारांना की ते वेळ द्या आणि त्यानुसार आपले हे सर्व वाटप झाले पाहिजे, जेणेकरून गरिबाची मजुरी माल मजुरी पडायला नको, मोल मजुरी.
असं करू नका.
हा ना.
असं नको करा.
हा.
याला एक 300 लोक काढलं, 500 लोक काढलं.
टेंडर दिलं पाहिजे आणि तो एकच टेंडर चालवलं पाहिजे, असं आमचं मत आहे. कारण बऱ्याच ठिकाणी दोन दोन तीन तीन टेंडर आहेत त्यांच्याजवळ. आणि ते हे झालं की दुपारून, ते सकाळून झालं की हे सकाळून, हे म्हणजे हे लोक वन वन फिरतात, तिकडचे वन वन फिरतात. यासाठी आमची आपल्या विनंती असेल की त्यांनी लगेच तुरंत ते कारवाई करण्यात यावी आणि तुरंत तुरंत ह्या गोरगरिबांचा आपला आवाज घेऊन आपण तो निर्णय द्यावा, अशी आमची वरणगावकरांकडून आपल्याला विनंती आहे. धन्यवाद.
जिल्हा पुरवठा अधिकारी सुनील सूर्यवंशी साहेब यांच्याकडे वरणगाव शहरामध्ये जे खरी खरी लाभार्थी, वंचित लाभार्थी आहे, त्या सर्वांना धान्य मिळालं पाहिजे यासाठी काल आम्ही त्यांना जाऊन भेटलो. उपनगर अध्यक्ष अखलाक भाऊ होते, भाजपचे अध्यक्ष सुनील माळी होते, गजानन भाऊ वंजारी होते. आम्ही असे तिथे गेलो, त्यांना तक्रार केली किंवा तक्रार आमची एक आहे की वरणगाव शहरातले जे वंचित आहे त्या वंचित लाभार्थ्यांना धान्य मिळालं पाहिजे, 12 आकडी नंबर टाकला पाहिजे, त्यांना धान्य मिळालं पाहिजे. गरीब मजूर लोक आहे. या संदर्भात काल जिल्हा पुरवठा अधिकाऱ्याकडे तक्रार केली. त्यानुसार आज पथक जे किशोर पाटील साहेब यांचं पथक इथे वरणगाव शहरात आलं आहे, हे तपासणी करत आहे. आमचा याच्या मागे एकच हेतू आहे की माझ्या वरणगाव शहरातला कोणताही नागरिक जो आहे लाभार्थी तो या धान्यापासून वंचित राहता कामा नये. आणि 1 तारखेपासून तर 30 तारखेपर्यंत 30 दिवस एक महिना पूर्ण दुकान सर्व वरणगाव शहरातले उघडे पाहिजे, तरच लोकांना धान्य त्या माध्यमातून रेशनचं त्या हिच्यात सरकारने दिलेल्या योजनेचा लाभ त्या माध्यमातून होईल. एवढ्या प्रकारची मागणी आज आम्ही परत इथे केलेली आहे. आणि आम्हाला आशा आहे की या संदर्भात माननीय मंत्री महोदय गिरीश महाजन साहेबांकडे तक्रार केली, त्या तक्रारीची तात्काळ दखल आपले DSO साहेबांनी त्या माध्यमातून तिच्यात घेतलेली आहे. खऱ्या लाभार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे, खऱ्या लाभार्थ्यांना धान्य मिळालं पाहिजे, ही आमची एक भूमिका त्या माध्यमातून आहे. त्या भूमिकाला इथे आज सुरुवात झालेली आहे. कोणाला अजून लोकांना जर कधी काही सांगायचं असेल तर त्यांनी त्यांच्याकडे येऊन त्यांचा जबाब तो त्या माध्यमातून नोंदवला गेला पाहिजे. आणि एक शिबिर जे आहे वरणगाव शहरात तालुका तहसील कार्यालयाच्या माध्यमातून हे जे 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 वंचित लोक आहेत त्यांची परिस्थिती जाणून, त्यांच्या घरं जाणून त्यांना खऱ्या लाभार्थ्यांना तिच्यात समाविष्ट करा, ही आमच्या त्या प्रकारची मागणी आहे. आणि मला परत मी सरकारकडे ती मागणी करतो की तात्काळ त्याची दखल घेऊन खऱ्या लाभार्थ्यांना धान्य मिळावं आणि जे लोकांची जे म्हणजे जे हाल होत आहे, जेव्हा भुसावळला जायचं तिथे भेटता नाही, तिथे नेट चालू नाही, अशा प्रकारचे कारणं पुरवठा अधिकारी सांगत असतात, त्याकरता ते एक सोडून एक इथे सुविधा आठवड्यातून 3 दिवस तालुक्याचा पुरवठा विभाग जो आहे तो या वरणगाव शहरामध्ये त्या माध्यमातून यावा, अशा प्रकारची सुद्धा मागणी आम्ही या अधिकाऱ्यांकडे केली आहे. त्याला लवकर यश येवो आणि येईल अशा प्रकारची आश्वस्तता वरणगावकरांना येतो. जे जे वरणगावकर आहेत त्यांनी स्वतः येऊन जबाब इथे नोंदवावा अशी विनंती करतो. धन्यवाद.